जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी दौंड तालुक्यातून तरुण नोकरी शोधण्यासाठी जातो म्हणून घरातून गेला. गेली पंधरा दिवस झाले तो बेपत्ता झाला आहे. दौंड तालुका रावणगाव येथील रोहित उर्फ दादा उत्तम आटोळे, वय अठ्ठावीस वर्ष, रंग सावळा, उंची पाच फूट, मराठी हिंदी भाषा बोलता येते, ड्रायव्हरचे काम करतो. हडपसर पुणे येथे असण्याची शक्यता आहे. कोणास आढळल्यास या नंबरवर संपर्क करावा. शहाण्णव सत्तावन्न एकसष्ट दोनशे नऊ. नंबर पुन्हा एकदा, शहाण्णव सत्तावन्न एकसष्ट दोनशे नऊ. धन्यवाद.